शेंद्रा एमआयडीसी प्रदूषणाविरोधात मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण सुरू. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा एमआयडीसी मधील विविध कंपन्यांमधून निघणारे रसायन मिश्रित घातक पाणी परिसरातील नदी, नाले, विहिरी व शेतजमिनीत मिसळत असल्याने गंभीर पर्यावरणाचा धोका निर्माण झाला आहे. या दूषित पाण्यामुळे शेतजमीन, पीक नापीक होऊन हजारो पशुपक्षी व नागरिकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित कंपन्यांविरोधात तातडीने कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय बळीराजा संघटनेतर्फे बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबरपासून आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे.
जबाबदारी नव्हती अध्यक्ष बोलायची.
छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा एम I D C येथील काही कंपन्याच्या वतीनं, जसे की रॅडिको डिस्लरीज, वोक्हार्ट लिमिटेड, रेडियंट फूड या कंपन्याचं दूषित पाणी परिसरातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये, त्यांच्या विहिरीमध्ये सर्व परिसर दूषित दूषित होऊन
त्याच्यानंतर मी जेव्हा साहेब साहेबांनी अकरा तारखेला अकरा ऑगस्टला आंदोलन केलं, आंदोलनाचं ठरवलं होतं, त्या त्यावेळेसपासून हा अध्यक्ष फक्त मला आणा, मला भाव द्या, मला भाव द्या, मला समोर करा, मला मी कर्मचाऱ्यांना गड्ड्यात घातलं तरी चालेल. आणि आपण गड्ड्यातच आहोत, गड्ड्यात बाहेर येण्याच्या लायकीचे. हा जर आज पगारवाढ झाली नाही तर मी तुम्हाला सांगतो,
जमीन नापीक झालेली आहे आणि त्या शेतकऱ्याचे जनावर दगावत आहे, लहान लेकरांना त्रास होतोय, परंतु
प्रशासनाने वरून माती टाकायची आपल्याला गाडलेला आहे ऑलरेडी.
प्रशासन यावर कुठलंही लक्ष देत नाही.
एक जे असते ना, अंतिम संस्कार जो असतो, माती देणे म्हणतात, ती माती द्यायची बाकी आहे.
आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना मागील चार महिन्यापासून आतापर्यंत प्रदूषण महामंडळाला पाच पत्र दिले, परंतु हे प्रशासन कुठलीही दखल घेत नाही.
आणि हा जर आज आंदोलनाला सक्सेस मिळाला नाही आणि आपला पाठिंबा मिळाली नाही तर आपल्याला घरी जाऊन आपल्यावर अंतिम
ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना जाऊन भेटलो, पत्र दिलं, त्या त्यावेळेस आम्हाला एकच उत्तर मिळालं की आम्ही आमचा अहवाल वरती पाठवलेला आहे, वरती पाठवलेला आहे.
साहेबांनी सांगितलं होतं अध्यक्षांच्या बाबतीत, आणि मी तर शंभर टक्के आहे, कारण सगळ्यात जास्त अध्यक्षाला विरोध करणारा मी, विरोधाला विरोध बोलायचा म्हणून विरोध करत नाहीये.
आता वरती कुठं पाठवता हेच कळत नाहीये. त्यामुळं आम्ही आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून हे प्रशासन कुठंच लक्ष देत नाही.
मला फक्त एवढं म्हणायचं आहे की अध्यक्षांनी आजपर्यंत काय काम केलं ते मला सांगा. जर अध्यक्षांनी जर काम केलं असेल तर ते मला सांगितलं तर मी माझे शब्द तुमची माफी मागून माझे शब्द थांबवतो.
त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी बांधव सर्व सर्वांना शेतकऱ्यांना सोबत घेऊन संघटनेच्या वतीनं आज इथं उपोषणाला बसलेलो आहे.
आज तुम्हाला मुलं बाळ घर संसार सर्व आई वडील बारा हजारावर तुम्ही कमवताय, काय तुम्हाला तुमच्या स्वतःचं घर तरी आहे, स्वतःची जमापुंजी आहे, साईटवर जाऊन काम आज तुमचा ऍक्सिडेंट झाला, तुम्ही तीन महिने जर बेडवर पडले, कोण देणार आहे?
जोपर्यंत आमच्या मागण्याची दखल घेतल्या जात नाही, तिथलं पाणी बंद होत नाही, शेतकरी बांधवांना काही त्यांना सहकार्य मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही इथं जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आंदोलन चालू ठेवणार आहोत.
अध्यक्षांनी नाही पैसे तुमचा मेडिकल खर्च, तुम्हाला घर घरटी चालवायचा खर्च.